नमस्कार मंडळी, तर कसे आहात सगळे? तर हे आमचं छोटंसं वसुबाळ. काय करते वसुबाळ? बसले छान छान असं बसले है ना. आज आपण कुठे गेलतो?
मामाच्या घरी.
अय्यो, मामाच्या घरी गेलतो.
हा.
अजून कुठे गेलतो?
आजीच्या घरी.
अजून?
आजोबांच्या घरी.
होय. हं?
हम्म.
आजोबाच्या घरी. अजून कुणाच्या घरी गेलतो?
आजीच्या घरी.
अजून कुणाच्या घरी गेलतो नीट सांग. आठव, कुणाच्या घरी गेलतो आधी? कुणाच्या घरी गेलतो सांग की.
पाणी.
हा.
मामाने पाणी आणले.
अगं, अजून कुणाच्या घरी गेलतो आपण?
कोणत्या कोणत्या घरी गेलतो?
हं? हं?
कोणत्या घरी गेलतो?
परी दीदीच्या घरी नव्हतो गेलो?
दीदीच्या घरी गेलतो.
सोना मावच्या.
राम राम.
सोना माव काय म्हणली?
बोला की.
दीदीच्या मावशा मावशीच्या घरी गेलो, दीदीच्या.
Thank you.
सोना मावशीच्या घरी गेलती.
Thank you, thank you so much Dajiba.
हा.
तुमचं प्रेम, तुमच्या आशीर्वाद आमच्या असेच पाठीमागे राहू द्या.
एकट्याला द्या म्हणा.
हम्म. बाकी काय?
आज आहे आमच्या लग्नाचा वाढदिवस, तो पण पाचवा.
हम्म?
आणि
कुठे आहेत आता?
आम्हाला नेले माहेरी, हॉटेलमध्ये न्यायचं ते आम्हाला नेले माहेरी फिरायला.
हम्म?
बघितलं का?
जागरला.
आमचा आज आजचा दिवस असा होता. आम्ही गेलतो मा वसूच्या मामाच्या मामाच्या घरी, म्हणजे आमच्या मामाच्या घरी माहेरी गेलती मी.
पोरं खेळते ते काय?
तर अं, कसं वाटलं मग सांगा आपल्या व्हिडिओत.
हॅलो.